नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की राज्यामधील पावसाची अपडेट, राज्यामध्ये नेमका पावसाचा जोर कशा प्रकारचा असणार आहे. सत्तावीस ते तीस जूनपर्यंत राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार पावसाचे संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जूनपर्यंत राज्यामध्ये अनेक भागांमध्ये जे आहे मुसळधार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये विशेष करून जो भाग समाविष्ट असेल तो
नमस्कार, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे I T M university ग्वालियरमध्ये सहर्ष स्वागत करतो. I T M university Gwalior म्हटल्यावरती, युनिव्हर्सिटी म्हटल्यावरती सर्वच ब्रांचेस या ठिकाणी आल्या, सर्व फील्ड या ठिकाणी आल्या. त्यामधली एक सर्वात महत्त्वाची फील्ड म्हणजे ॲग्रिकल्चर. ॲग्रिकल्चर जे आहे I T एममध्ये वेल डेव्हलप अशी ॲग्रिकल्चर फील्ड आहे. ॲग्रिकल्चरमध्ये वेगवेगळ्या ब्रांचेस त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. त्या ब्रांचेस सांगायच्या झाल्या तर त्याच्यामध्ये B S C agriculture, B S C horticulture, त्याचबरोबर पी जी कोर्सेससुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. पी जी कोर्सेसमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटतील ते म्हणजे M S C agronomy, M S C G P B म्हणजेच की जेनेटिक्स अँड प्लांट ब्रीडिंग, त्याच्यानंतर M S C in vegetable science जे की येतं हॉर्टिकल्चरमध्ये. तर अशा प्रकारे जे आहे सर्व ब्रांचेस तुम्हाला ॲग्रिकल्चरच्या या ठिकाणी अवेलेबल होतील I T M university ग्वालियरमध्ये.
म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी या तीन भागांमध्ये सर्वाधिक पावसाची नोंद जी आहे ते या तीन ते चार दिवसांमध्ये होणार आहे. या भागामध्ये जे आहे गेल्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांपासून अतिशय मुसळधार पावसाची सततधार त्या ठिकाणी सुरू आहे आणि पुढे देखील ही पावसाची सक्रियता जी आहे ती कायम असणार आहे. अनेक भागांमध्ये पावसाची सततधार देखील कायम असणार आहे. एक विशेष बाब म्हणजे हा पाऊस जो आहे हा पाऊस शांततापूर्ण बरसणार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात मेघगर्जनेचा व वादळी वाऱ्याचा परिणाम त्या ठिकाणी नसेल. तर यामध्ये जर आपण सगळी अपडेट बघितली, यामध्ये सग सगळी अपडेट बघून आपण एकेका भागाची अपडेट देखील बघणार आहे, जिल्ह्यावाईज अपडेट देखील बघणार आहे, नेमका कोणत्या तारखेला कशा प्रकारचा कोणत्या भागामध्ये पाऊस राहील. तर ही जी अपडेट आपण घेतलेली आहे ती म्हणजे I am डीच्या रिपोर्टनुसार, म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटनुसारच्या जो रिपोर्ट होता त्या रिपोर्टनुसार ही अपडेट आपण घेतलेली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज देखील बघणार आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज जे आहे सत्तावीस जून सत्तावीस जूनपासनं ते तीस जूनपर्यंत मुसळधार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग येतो यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये तीन तीन ते चारही दिवस तीस तारीखपर्यंत ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असणार आहे.
अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार जोरदार पाऊस त्या ठिकाणी होईल. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसच्या दुपारपर्यंत अतिशय जोरदार पावसाची सक्रियता, काही भागांमध्ये पावसाची सततधार देखील त्या ठिकाणी सुरू असणार आहे आणि त्यानंतर मात्र एकोणतीसच्या दुपारपासून पावसाचा जोर ओसरताना त्या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असेल. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पुढील अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास जे आहे या भागामध्ये अनेक अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सांगितलेला आहे. येलो अलर्ट अनेक भागांना जाहीर आहे. अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय असणार आहे, कंटिन्यू सक्रिय असणार आहे आणि सततधार पावसाचीही सुरू राहणार आहे. सत्तावीस अठ्ठावीसच्या सकाळपासूनच ही पावसाची सततधार काही भागामध्ये सुरू असेल. त्यानंतर मराठवाड्यामध्ये अको हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, लातूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये जास्त प्रमाणात पावसाची सक्रियता नाही आहे. मात्र मोजक्या काही भागांमध्ये त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही भागामध्ये पावसाची रिमझिम त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम मात्र कायम असेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर परिसरात देखील पावसाची मोठी सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड परिसरामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता त्या ठिकाणी असेल. या भागाला सुद्धा ऑरेंज अलर्ट जाहीर आहे. अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. समुद्र किनारपट्टीलगतच्या गावांना त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो भाग येतो तो म्हणजे पुणे नगरच्या परिसरामध्ये देखील सकाळपासून ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पुढील दोन ते तीन दिवस सक्रिय राहणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची रिपरिप त्या ठिकाणी सुरू असेल. अठ्ठावीस एकोणतीसला मात्र पावसाचा थोडा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो त्यामध्ये प पश्चिमेकडील भाग आहे, नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर आहे. अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजेच की अठ्ठेचाळीस तास पावसाचा चांगला जोर आपल्याला हा बघायला मिळेल नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये. त्यानंतरचा जो भाग आहे उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील, त्याच्यामध्ये भुसावळ, जळगाव, खानदेश, धुळे, नंदुरबार परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम हा पुढील तीन ते चार दिवस असेल. त्यानंतर अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल. काही भागांमध्ये पावसाची सततधार देखील सुरू राहण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये पावसाची अपडेट असणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये जे आहे सत्तावीस ते तीस जूनपर्यंत अतिशय मुसळधार, अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो राज्यामध्ये होणार आहे. तर याची सर्वांनी नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर हीच होती आपली राज्यातील संपूर्ण पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत नवीन असाल आणि सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथेच थांबतो. धन्यवाद.